आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
मी प्राचार्य रमा अरुण शेजावळे, एवढे वर्ष मागील 5-6 वर्ष, 6 वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रदेश उपाध्यक्ष म्हणून अनुसूचित जाती मोर्चामध्ये काम करत आहे आणि विविध सामाजिक योजना आमच्या समाजापर्यंत मी पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. लोकसभा, विधानसभामध्ये प्रभारी म्हणून काम केलंय. जिंतूर, सेलूमध्ये पक्षनिरीक्षक म्हणून दिदीच्या नेतृत्वाखाली काम केलंय. त्यावेळेस मी 15 अनुसूचित जाती प्रभाग 15 मधून मी मागणी केली होती. अ प्रभाग अ या उमेदवारी अर्जासाठी मी मागणी केली होती, पण माझा अर्ज आम्हाला तिकीट देण्याचं नकारलं. अर्ज माझा वैध पण ठरला, पण तिकीट नकारल्यामुळे आज मी पक्षाच्या सूचनेनुसार आदरणीय आमचे पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर, आमचे जिल्हाध्यक्ष शिवाजीभाऊ भरोसे, मराठवाडाचे संघटन मंत्री संजय भाऊ कोडगे, वडपूरकर साहेब, बोर्डीकर साहेब यांच्या सूचनानुसार मी आज माझा अर्ज वापस घ्यायला आलेली आहे आणि मी अर्ज वापस घेत आहे. पक्षासाठी आता पुढील काम करण्याची इच्छा आहे. पक्षाने जबाबदारी अजून चांगल्या देण्यात येतील असे आश्वासन घेते मी पक्षाकडनं.
काही नाराजी, काही कोणत्या गोष्टी?
नाराजी काही नाही. एवढ्या वर्ष संघटनमध्ये काम केलंय, पुढे संघटनमध्येच काम करेल आणि माझ्या समाजाच्या हितासाठीच मी मोर्चामध्येच काम करण्याची माझी तयारी आहे. पक्षावर मी सोपवते की तुम्ही आम्हाला योग्य ठिकाणी संधी द्या, जेणेकरून आम्हाला समाजामध्ये आमचं काम वाढेल, आमच्या समाजाला नेतृत्व मिळेल. नेतृत्वाची संधी आमच्या समाजाला उपलब्ध करून द्यावी म्हणून मी हे अर्ज भरला आज. पण आज तुमचा निर्णय मला मान्य आहे. बघू, तुम्ही आमच्यासाठी पुढे समाजासाठी काही करसाल ह्या अपेक्षेने मी आज अर्ज वापस घेत आहे. धन्यवाद.